त्यांच्या आयुष्यामध्ये केलं. कारण कवी म्हटल्यानंतर त्यांचं निरीक्षण समाजाचं खूप बारीक असतं आणि त्यामुळे समाजाचं सूक्ष्म निरीक्षण करून त्यांनी खऱ्या अर्थाने अनेक पोवाड्यांच्या माध्यमातून, मग ते स्वातंत्र्याचे पोवाडे असो, रजाकारांच्या विरुद्धचे असलेले त्यावेळेसचे पोवाडे असो, गीतेच्या संबंधातला पोवाडा असो, आणीबाणीच्या संबंधातला समाजाला जागरूक करण्याचा पोवाडा असो, असं स्वातंत्र्य चळवळीमध्ये आणि त्याचबरोबर समाजाच्या हिताच्या जपवणुकीसाठी भानुकवींचं मोठं कार्य या ठिकाणी झालेलं याचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान आहे. मला याचबरोबर आज संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश आवलगावकर साहेबांच्या संदर्भात सुद्धा एक ते चांगले साहित्यिक आहेत आणि आपल्याला सगळ्यांनाच अभिमान वाटतो की मराठी विद्यापीठ जे झालं त्याचे ते पहिले कुलगुरू आहेत आणि या मराठी विद्यापीठाच्या चळवळीला किंवा ते पूर्ण करून घेण्यासाठी शासनाकडे सातत्याने अनेकांनी पाठपुरावा केले, ज्यामध्ये अमरावतीचे महंत कारंजेकर बाबा यांचा फारच मोठा सिंहाचा वाटा आहे. पण आम्ही ज्या ज्या वेळी जे जे काही जिथे जिथे काही रेटा देता येऊ शकेल, मला अजून आठवत आहे की त्यावेळी प्रज्ञासागर बाबा बरोबर वगैरे आम्ही पवार साहेबांना भेटलो होतो, अजितदादांना भेटलो होतो, देवेंद्र फडणवीसजींना भेटलो होतो आणि या सगळ्यांचा परिपाक म्हणून आज हे सगळं झालंय आणि आपल्याला पहिले कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर साहेब या ठिकाणी भेटतायत, हे आपल्याला नक्कीच सगळ्यांसाठीच आनंदाची आणि अभिमानाची बाब. मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय की या कार्यामध्ये जे जे काही ह्या विद्यापीठाला पुढे घेऊन जाण्यासाठी जे जे काही करावं लागत असेल, आमच्यासारख्यांचं सुद्धा जिथे जिथे कुलगुरू महोदय आपल्याला हक्काने आम्हाला अधिकार द्यायचा की जिथे जिथे काही आमच्याकडून योगदान द्यायचं असेल ते आम्ही नक्कीच देत राहू, हा विश्वास सुद्धा आजच्या निमित्ताने मी देऊ इच्छितो. आज या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मला समजलं की बरेच या 3 जिल्ह्यामध्ये अनेक महाविद्यालयांमध्ये तरुण वर्गाला केंद्रबिंदू मानून खूप चांगल्या पद्धतीचे 15 दिवस काव्य वाचन स्पर्धा घेतल्या, 15 महाविद्यालयांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आज तरुण वर्गाला एक चांगलं प्रबोधन करण्याचं कार्य या माध्यमातून होत आहे आणि त्यांना चांगल्या दिशाला घेऊन जाण्याचं काम होतंय, हे सुद्धा खूप चांगली बाब आहे.
मी फार अधिक बोलणार नाही, पण मी सांगू इच्छितो की आपला जालना जिल्हा हा खरंच भाग्यशाली आहे, कारण या ठिकाणी अनेक महानुभाव पंथाचे तीर्थक्षेत्र आहे. जसं जाळीचा देव असेल, त्या ठिकाणी घनसावंगीमध्ये सुद्धा अनेक, जालना तालुक्यामध्ये सुद्धा अनेक गावं आहेत, घनसावंगी तालुक्यामध्ये सुद्धा अनेक गावं आहेत. गाडे सावरगावांपासून तर इकडे रामसगाव असेल, साडेगाव असेल, या सगळ्या गावांमध्ये सुद्धा हे तीर्थक्षेत्र म्हणून आपण शहागड असेल, या सगळ्या गावांमध्ये आपल्याला जमेल त्या मार्गाने तीर्थक्षेत्र समजून आपण या गावांना विकास करण्यासाठी आणि महानुभाव पंथाच्या संप्रदायाच्या विचाराला पुढे घेऊन जाण्याचं काम आपण आवर्जून या सगळ्या ठिकाणी करतो आहोत. मला एवढंच सांगायचं की कवितेचं गाव म्हणून आपण रामसगावकडे पाहतो आहोत आणि त्या पद्धतीनं शासनाला कवितेचं गावाचा दर्जा हा रामसगावला द्यावा अशा पद्धतीची आपली सर्वांची भावना आहे. आणि महा आद्य कवी ज्याला आपण म्हणतो त्या महादप्पा आपल्या याच गावच्या आहे आणि म्हणून या सगळ्या दृष्टिकोनातून या गावाला आपल्याला कवितेचं गाव म्हणून जो दर्जा द्यायचा आहे. मी वर बसलेले सगळे संत महंतांनाही मी विनंती करेल की आपलाही शब्द त्यात जरूर टाका, पण आम्ही सुद्धा पूर्ण या भागातले कार्यकर्ते या नात्याने आपण हा दर्जा दिल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, हा सुद्धा प्रण आजच्या या निमित्ताने आपण निश्चित प्रकारे करूया. आज खऱ्या अर्थाने एक शताब्दी वर्ष म्हणून, भानुकवीचं शताब्दी वर्ष म्हणून आपण हे साजराही करतो आहोत. या निमित्ताने अंबडकरांना, जालना जिल्ह्यातल्या सगळ्या महानुभाव पंथी लोकांनाही मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की त्यांची आठवण म्हणून या ठिकाणी एखादं सभागृह व्हावं आणि त्यांच्या कविता, त्यांनी केलेले पोवाडे, त्यांनी जी काही जी परंपरा संप्रदायाची, महानुभाव पंथ संप्रदायाची जी खास करून शायरची जी परंपरा त्या ठिकाणी मला वाटतं जोपासण्याचं काम त्यांनी जी केलेलं आहे ती आठवण पुढच्या पिढीला राहावं यासाठीचं सुद्धा काही सभागृह आपल्या अंबड शहरामध्ये होईल या दृष्टिकोनातूनची सुद्धा आपण वाटचाल करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपण ठरवल्यानंतर होतं, सगळ्यांनी हातभार जोडल्यानंतर नक्कीच होईल आणि त्यामुळे हे काम सुद्धा येणाऱ्या काळात आपल्याला करायचं आहे.
कवितेचं गाव रामसगाव दर्जा देणं, सभागृह करणं, मला वाटतं आमच्यासारख्या कार्य करणाऱ्या, सामाजिक कार्य करणाऱ्या, राजकीय कार्यक्षेत्रात असणाऱ्या लोकांनी सुद्धा यात सहभाग घेतलाच पाहिजे आणि आपण सगळ्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींना आपण हातभार लावला पाहिजे. त्यामुळे ह्या महत्वाच्या गोष्टी सुद्धा आजच्या या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मी आवर्जून सांगू इच्छितो. मला एवढंच जे ज्ञात आहे की महानुभाव पंथ किंवा संप्रदाय याबाबतची मला खूप आदर आहे आणि दोन गोष्टींसाठी आदर आहे की मला एवढं नक्की समजतं की या देशामध्ये, समाजामध्ये, जगामध्ये आज जी काही परिस्थिती पाहायला मिळते की मानवतावाद राहिलेला दिसत नाही. आजही जाती जातीच्या भिंती आपण उभा करतो आहोत, धर्माच्या भिंती आपण उभा करतो आहोत. आणखीन सुद्धा एवढे वर्ष, आज 800 वर्ष झाले महानुभाव पंथाची चक्रधर स्वामीजींनी स्थापना केल्यानंतर, पण आजही त्यांचा जो विचारधारा आहे की स्त्री पुरुष आपण विषमता पाळायला नको, समानता पाळली पाहिजे, जाती धर्मात कुठेही विषमता नको, त्यातही समानता असली पाहिजे, उच्च नीच नको, अस्पृश्यता निर्मूलन झालं पाहिजे. अशा एका चांगल्या सामाजिक विचाराचं एक जबरदस्त शिकवण देणारा हा संप्रदाय किंवा तत्वज्ञान मला वाटतं प्रत्येकाने अंगीकारलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे. आणि नुसतं वाचनातच नाही आणि सांगण्यातच नाही, तर ते कृतीमध्ये दिसलं पाहिजे. ही खऱ्या अर्थाने आजची गरज आहे. आणि म्हणून महानुभाव पंथाच्या साहित्याची आपल्या सर्वांना आजच्या काळामध्ये खूप मोठी गरज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटते. मनाभावातून सांगतो की याची गरज आजही ज्या काही चुकीच्या रूढी परंपरा ज्या काही असतील ह्याही सगळ्या गोष्टी गेल्या पाहिजेत आणि एक सुदृढ समाज निर्माण करण्याचं काम आपल्याला केलं पाहिजे, जे अभिप्रेत खऱ्या अर्थाने या संप्रदायाला आहे. आणि म्हणून आज भारत भूषणजींनी सुद्धा जे काही पुस्तकाचं विमोचन आपण केलं, अशा साहित्याची सुद्धा निश्चित प्रकारची गरज आपल्या सगळ्या लोकांच्या दृष्टिकोनातून आहे. पण खूप बोलण्यासारख्या विषय आहेत, मी अधिक बोलून वेळ घेणार नाही, कारण आज खरंच व्यस्त दिवस आहे. पण मी भारत भूषणजी असतील, आमचे जगन असतील, सगळी महानुभावांची मंडळी माझ्या खूप प्रेमाची, जवळची आणि त्यांनी खूप आग्रहपूर्वक या सगळ्या संमेलनाला यावं अशी आपल्याला अपेक्षा केली होती. मी व्यस्तता असल्याचंही सांगितलं होतं, पण त्यांनी सांगितलं की नाही नाही यावंच लागेल, आपण थोडक्यात का होत नाही पण या, आणि म्हणून मी आवर्जून आलो. आज सगळेच जण या ठिकाणी आहेत. अतिशय चांगलं मार्गदर्शन बाभुळकर, महंत बाभुळकर बाबांनी सुद्धा आपल्याला केलेलं आहे आणि यानंतर सुद्धा अनेकांचं प्रवचन, भाषण आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळेल. मला वाटतं ते चांगल्या पद्धतीने ग्रहण करावं आणि निश्चित प्रकारे एक जीवनाचा दिशा देणारा हा संप्रदाय, जीवनामध्ये आपल्याला मार्गदर्शन आणि मार्ग दाखवणारा हा संप्रदाय म्हणजेच त्याचं साहित्य म्हणजेच त्याची शिकवण आपण नक्कीच अंगीकारली पाहिजे आणि त्याच्यावर आपलं जीवन अधिक समृद्ध केलं पाहिजे अशी अपेक्षा आजच्या या निमित्ताने मी करतो. या संमेलनाला मनाभावातून शुभेच्छा देतो आणि या कार्याला पुढे घेऊन जाण्यासाठी जे जे काही माझ्याकडून करणं गरजेचे असेल, मदतीचा हात लागत असेल तो नक्कीच मी करेल हा विश्वास या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो. आज खरंच व्यस्तता असल्यामुळे आणि दुपारच्या विमानाने मुंबईला जायचं असल्यामुळे मी जाण्याची परवानगी घेईल, परंतु माझं मनाभावातून सगळ्यांना शुभेच्छा राहील एवढा विश्वास देतो. आज आमचे कुलगुरू महोदयांना विशेष त्यांचं स्वागत करतो आणि आपल्याही संपर्कात राहूया आणि काहीही असेल तरी आपण संपर्कात राहून एकमेकांना सहकार्य करूया असे या निमित्ताने माझा विचार व्यक्त करून आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय.